Loktrishulnews, विदर्भाचा बुलंद आवाज. नागपूरमध्ये एक हजार पाचशे पाच कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण. नागपूर महानगरपालिका, नागपूर सुधार प्रन्यास, सार्वजनिक बांधकाम विभाग, महामेट्रोच्या माध्यमातून शहरातील विविध भागांमध्ये पंधराशे पाच कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण केंद्रीय परिवहन महामार्ग मंत्री श्री nitingadkari यांच्या हस्ते सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी करण्यात आले. गड्डी गोदाम सदर येथे झालेल्या मुख्य कार्य कार्यक्रमात केंद्रीय मंत्री श्री nitingadkari यांनी मा- राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या सी आर I F निधीतून एकशे पन्नास कोटी रुपयांच्या आरबीआय चौक ते ऑटोमोटिव्ह ऑटोमोटिव्ह चौक दरम्यान तयार करण्यात येत असलेल्या सहा पॉईंट चौदा किलोमीटर मार्गाचे आणि दीडशे कोटीच्या निधीतून सेंट्रल अव्हेन्यू मार्गावरील राम मंदिर ते प्रजापती दरम्यान सहा पॉईंट एक किलोमीटर मार्गाचे सेंट्रल अव्हेन्यू रस्त्याचे काँक्रिटीकरण, व्हाईट टॉपिंग, सायकल ट्रॅक, फुटपाथाचं पुनरुज्जीवन आणि मनपाच्या चारशे कोटींच्या विविध कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन तसेच नागपूर सुधार प्रन्यासच्या पाचशे दहा कोटींच्या विविध कामांचे डिजिटल भूमिपूजन केले आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले, आमदार श्री मोहन मते, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, नागपूर सुधार प्रन्यासचे सभापती श्री संजय मीना, अतिरिक्त आयुक्त श्रीमती वसुमना पंत, अतिरिक्त आयुक्त श्रीमती वैष्णवी बी, महामेट्रोचे कार्यकारी संचालक श्री अनिल कोकाटे, प्रकल्प संचालक श्री त्यागी, माजी आमदार श्री मिलिंद माने, श्री सुधाकर कोहळे, माजी महापौर श्री दयाशंकर तिवारी, माजी स्थायी समिती अध्यक्ष श्री संदीप जाधव, माजी नगरसेवक श्री सुनील अग्रवाल, माजी नगरसेवक श्री विक्की कुकरेजा, माजी नगरसेवक ॲडव्होकेट संजय बालपांडे, श्री संजय बंगाले, उपायुक्त अशोक गराटे, मनपाचे मुख्य अभियंता श्री मनोज तालेवार, वैद्यकीय अधिकारी आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपक सेलोकर, कार्यकारी अभियंता श्री राजेश दुपारे, श्री सुनील उईके, श्री कमलेश चव्हाण, श्रीमती अल्पना पाटणे, जनसंपर्क अधिकारी श्री मनीष सोनी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Loktrishulnews, Nagpur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.